कालवड अजून एक वर्षाची पण नाही झाली, पण हे वर्षाच्या आत हिचे वर्ष दीड वर्षाच्या आत लागवडी. साधारण शिवण लावतो. साधारण शिवणमध्ये काय तेवढेच पैसे लागतात, थोडंसं 2 पैसे जादा गेल्याने आपला फायदा आहे. त्यापासून आपल्याला चांगल्या पद्धतीनं दूध हे आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढू.
मित्रांनो, आपण आज कडा येथील पाटील डेअरी फार्ममध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस दुधाला बसतो त्यावेळेस शेतकरी गुरं विकून टाकतो, परंतु आता दुधाला भाव वाढला, आता शेतकरी गुरांच्या पाठीमाग लागणार, गुरं घेणार. परंतु ज्यावेळेस अशी कंडिशन होती, दुधाला भाव नव्हता किंवा दूध विकलं जात नव्हतं, त्यावेळेस पाटील डेअरी फार्मने एक नवीन प्रयोग केला आणि त्यामुळे पाटील डेअरी फार्म आज यामध्ये सक्सेस ठरलेला आहे. आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती पाहूया, कसा फॉर्म झाला, किती दूर आहेत, किती दूध आहे याविषयी. नमस्कार.
नमस्कार. माझं
सर, आपलं आता सध्या जनावरां किती आहेत, आपल्या गायांची संख्या किती आहे?
गायांची संख्या आपली आहे 22 जनावर.
22 आहे का?
हा,
सर, त्यामध्ये दुधावर किती जनावर आहेत आता?
दुधावर जनावर आपले काही कमी जादा आहे. काहीला 10 लिटर दूध आहे, काहीला 5 लिटर दूध आहे, काहीला 3 लिटर आहे. म्हणजे काही गाभण आहे, सरासरी सायकल आहे. आपले जे सायकल आहे, काही गाभण असतील, काही आता गाभण राहतील, काही उलटतील, काही असे, म्हणजे सगळे मिनिमम सगळे 22 जनावर आहे. 22 जनावरात आपलं दूध आहे आता 120 लिटर दूध.
ओके.
एक
आणि सर, आपण गाया बाहेरून आणल्या असं कसं समजलंय आपल्याला की महाराष्ट्राच्या बाहेरून देखील आपण गायाची खरेदी केलेली आहे?
आपण महाराष्ट्राच्या बाहेरून पंजाबमधून आपण काही गाया आपल्या उपलब्ध केलेल्या आहे.
हो.
आणि पण मिनिमम आपल्या महाराष्ट्रातल्याच गाया भरपूर प्रमाणे चांगल्या आहेत.
सर,
बाहेरच्या गाया कशा आपल्याकडे सक्सेस नाही होत. आणि ज्या गाईला मर येते, काही आपल्याला तिला अडीअडचणी येतात, काही बिमार होत्यात, म्हणजे त्या पद्धतीने आपले हे म्हणजे जे सेटल व्हायला टाइम लागतो.
हो सर, आपले जास्तीत जास्त दूध देणारे गाय किती पर्यंत आहे आपल्या फॉर्मवर सध्या?
आपल्या फार्मवर मिनिमम 35 लिटर गाय दूध देते.
35 लिटर दूध तुम्ही काढलं.
हा,
सर, आता एक विचारायचं म्हटलं तर ज्यावेळेस दुधाला भाव पडले होते, दूध लोक घेत म्हणजे एक वातावरण खराब झालं होतं, त्यावेळेस आपण असा नवीन प्रयोग काय केला की ज्याच्यामुळे तुमचा दूध व्यवसाय टिकला गेला?
ज्या टायमाला आपल्याकडे भाव नव्हता दुधाला, आपल्याला एक जनावराचं खाद्य हे सगळं आपल्याला परवडत नव्हतं. त्या त्या पद्धतीने आपण एक व्यवसाय म्हणून आपण एक खवा बनवणे हे प्रोडक्टकडे आपण ध्यान दिलं. त्या खवा बनवण्यापासून आपल्याला 2 रुपये नफा पण राहायला लागला आणि जनावरांची व्यवस्थित आपल्या चारा पाण्याची व्यवस्था एकदम सुटेबल पद्धतीने व्हायला लागली.
सर, आता आपण याच्यामध्ये नवीन ब्रिडिंगवर काम करत आहात का आहे त्या गायावर, किंवा नवीन आता समजा ब्रिडिंग आहे त्या ब्रिडिंगवर आपलं काम चालू आहे का?
हा, ब्रीडिंग आपण नाही नवीन आता गाईला सिमेंट देणं, ते सिमेंटनुसार आपण ब्रीडिंग तयार करतो त्याचं.
सर, आता ट्रॅक्टरमध्ये काय भानगड आहे, कशामुळे भरत आहे ट्रॅक्टर किंवा काय चाललेलं आहे हा?
हे आपलं गांडूळ खत त्याचा प्रयोग चालू आहे. गांडूळ खत आपलं तयार चालू आहे पलीकडे.
हो, गांडूळ खत देखील आपण करताय.
हा हा हा,
आणि हे ट्रॅक्टरने भरून किती दिवसाचं खत पडलेलं आहे सर खालती खाली?
हे खत आता 6 महिन्याचं खत आहे.
6 महिन्यापासून ते खाली दाबलं जातं जनावरांच्या.
हा हा हा,
आता हे काढल्यानंतर पावसाच्या आधी तुम्ही पावसाच्या अगोदर काढताय काही पाऊस येऊ नये म्हणून?
हा, पावसाच्या अगोदर काढल्याच्या नंतर म्हणजे कसं, जनावर जर सुटले तर तिथं चिखल होत नाही, जनावराला जायला हिंडाय फिरायला काही असं तकलीफ होत नाही.
आणि सर, मुक्त गोठ्यामुळं फायदा काय होतो जनावरांना? असं काही शेतकरी म्हणतात की मुक्त गोठ्यामध्ये गाय कुणाला मारतात व जास्तीत जास्त गाय जखमी होतात.
नाही नाही, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की 1-2 दिवस तर मुक्त गोठ्यात कोणतं बी जनावर नवीन असलं तर ते थोडंसं मारामारी करतात. त्यानंतर त्यांना एकदा सवय लागली, त्यांची माया एकदम व्यवस्थित होती, त्यामुळे ते काय मारामारी करत नाही. आणि जनावरं फिरतं असलं दुधाला एकदम व्यवस्थित राहतं, कोणत्या पद्धतीत त्याला दुखणं हे थोडंसं प्रॉब्लेम कमी येतं.
चाऱ्याचं नियोजन कसं आहे सर? आपण चारा किती वेळ टाकताय जनावरांना?
जनावराला सकाळ आणि संध्याकाळ 2 टाइम टाकतो.
तर काय मोजमाप असतं का अंदाजे चारा टाकता सर?
कमसे कम एका जनावराला 15 किलो जनावराला चारा जायला पाहिजे.
त्यात काय वल्ला चारा, ओला चारा, ओला चारा, सुका चारा असं काय आहे का?
हा, भुसाच्या प्रमाणे गव्हाचा भुसा, मका आणि थोडासा ऊस, या पद्धतीने आपलं सायकल चालू राहते.
ऊस. आणि एका जनावराला पशुखाद्य किती देता सर आपण?
मिनिमम जनावराचं जसं दूध असताना आपण त्या पद्धतीने आपण त्याला पशुखाद्याचं म्हणजे हे असतंय.
हो हो.
आता आपली गाई समजा 10 लिटर दूध देते, 10 लिटरला आपण किती पद्धतीने आपण त्याला द्यायला पाहिजे. समजा जे दूध देते समजा तिला 2 लिटर 2 किलो द्यायचा, 2 किलो गोळी द्यायची. आपण गोळी पण देतो आणि सरकी पण आहे.
आणि आता समजा गाय वेल्यानंतर तुम्ही त्याला म्हणजे कासालाच पाजताय का साईडला नेऊन पाजता, त्याचं कसं नियोजन आहे?
नाही नाही, कसं आहे, गाईला ज्या टायमाला बछडा होतो, बछडा झाल्याच्या नंतर आपण काही गाईला सडाला पाजत नाही, सडाला नाही पाजत, त्याला आपण बॉटलनी पाजवतो.
बॉटलने. किती दिवस दूध पाजता सर त्या वासरांना?
वासराला स्टार्टिंगला 2-2.5 लिटर दूध पाजतो एका दिवसाला.
2-2.5 लिटर. आपलं वासरांचं नियोजन कुठे आहे सर?
पलीकडून आहे मुक्त गोठा आहे वासरांना पण सेपरेट गोठा आहे, 2-3 पाडी आहे म्हणजे म्हशींच्या वगैरे आहे, त्यांना पण मुक्त गोठा आहे वेगवेगळा सगळ्यांना.
चला आपण आता मुक्त वासरांचा गोठा पाहू. ठिकाणी आपण आता काय करूया, यांच्या कालवडाचं नियोजन कसं आहे ते पाहूया. ह्या कालवडी पाहू, व्यवस्थित सर्व कालवडी आहेत सर. यामध्ये ABHच्या, डेन्मार्कच्या कोणत्या कालवडी असू शकतात किंवा आहेत?
आता ही मोठी कालवड, कालवड अजून 1 वर्षाची पण नाही झाली, पण हे वर्षाच्या आत हिचे वर्ष 1.5 वर्षाच्या आत लागवडीला येईल. पण या कालवडीची कॅपॅसिटी मिनिमम टायमिंगला 12 ते 15 लिटर दूध देऊ शकते.
एका टायमाला 12 ते 15 देऊ शकते.
हा, एका टायमाला. ब्रीड आहे.
आता आपल्या कारवडी किती आहेत सर?
सगळ्या कालवडी सगळ्या बारीक मोठले सगळे धरून आपले 15 आहे.
कालवडी.
हा.
आणि सर कालवडींसाठी वेगळं काय खुराक चालू आहे का आपलं?
हा, यांना पत्री पेंट देतो आपण शेंगदाण्याची.
शेंगदाण्याची पत्रे पेंड.
हा हा
आणि याचं काय हे केलं असेल का सर, डिवॉर्मिंग किंवा आपलं लसीकरण करताय का आपण वेळच्या वेळी?
हा हा, डिवर्मिंग चालू आहे. महिन्या 1.5 महिन्याला यांना डिवर्मिंग लागतंय.
हो हो.
हा, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आपण डिवर्मिंग करतो.
काही काही टायमाला अल्बोमार द्यायचं, हायटेक द्यायचं, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळं द्यायचं, म्हणजे त्यापासून त्यांना काही प्रॉब्लेम नाही येणार.
आणि सर, याचा आपण काय रेकॉर्ड ठेवलं का? ही BHची, ही डेन्मार्कची किंवा ही याची, असं वेगवेगळं काही रेकॉर्ड लिहिलेलं आहे का सर याचं काही?
हा, म्हणजे रेकॉर्ड लिहिलं तर सध्या तर आहेच आहे, आपल्या सगळ्याचं रेकॉर्ड आहे. कोणची गाय आपल्याला किती दूध देते, तर तिच्यापासून आपल्याला एक ब्रीड नवीन तयार करणार. नवीन तयार केल्याच्या नंतर आपल्याला त्या ब्रीडपासून आज अतिउत्तम एकदम चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्याच्यापासून दूध धंदा व्यवसाय आपला एकदम सुटेबल होईल आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्याच्यातून आपला फायदा होईल.
खरं आहे सर. आज कारण काय झालं माहिती आहे, 70% शेतकरी आज ब्रिडिंगवर काम करत नाही, त्याच्यामुळं फेल ठरतो. आपला जो मानदय आहे किंवा आपण जो व्यक्त करताय की ब्रिडिंगवर काम केलं पाहिजे, कारण काय होतंय, कमी कॅपॅसिटीच्या गाया थोड्या दिवस दूध देतात, नंतर त्या दूध देत नाहीत आणि आपण हे ब्रिडिंगचं जे काम करताय त्याच्यामुळे गायांची दूध देण्याची क्षमता भरपूर वाढेल. आपण खरंच ब्रिडिंगमध्ये काम करत आहात, शेतकऱ्यांना आपण ब्रिडिंगविषयी काय सांगू शकाल?
ब्रीडिंगनुसार असं आपण हेच सांगू शकतो की शेतकऱ्यांनी आपण काय करतो, साधारण सीवन लावतो. साधारण सीवनमध्ये काय तेवढेच पैसे लागतात, थोडंसं 2 पैसे जादा गेल्याने आपला फायदा आहे. त्यापासून आपल्याला चांगल्या पद्धतीनं दूध हे आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढू शकतंय. आता साधं सीवन लावल्याच्या नंतर ते वासरू कसं तयार होतंय, पूर्ण याच्यात होतंय का, का टक्केवारीमध्ये होतंय, हे आपल्याला काही माहीत नाही ना. आणि ज्यापासून आपण जर प्रायव्हेट सीवन म्हणतात ब्रीडिंग एकदम ओरिजिनल, आपण ते जर लावल्याच्या नंतर आपल्याला त्याच पद्धतीनं त्याचं दूध व्यवस्थित मिळणार. का हिची कॅपॅसिटी इतकी आहे, त्या कॅपॅसिटीनुसार ते दूध देणार. समजा पहिल्या वेताला ते 10 लिटर दूध देणार, तर दुसऱ्या वेताला 12 देणार, तिसऱ्या वेताला मिनिमम 15 लिटरपर्यंत जाणार ते.
सर, आज काय झालं, दुधाला भाव वाढल्यानंतर अनेक शेतकरी दूध धंद्यात येतात, कारण ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुधाला भाव राहतो, अनेक शेतकरी दूध धंद्यात येतात. परंतु काय होतं, पुढे चालून पावसाळ्यात असो हिवाळ्यात असो दुधाला भाव कमी होतात, त्यावेळेस शेतकऱ्यांनी दूध धंदा सोडतात किंवा परवडत नाही. त्यावेळेस त्यासाठी टिकून राहण्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
शेतकऱ्याला आपलं एकच म्हणणं आहे का शेतकऱ्यांनी इकडं तिकडं न पळता आपला बाय प्रोडक्ट जो आपण बनतोय, समजा आपण त्याच्यापासून तूप बनिणे, पनीर बनिणे, खोवा बनिणे, जे पदार्थ आहे दुधापासून त्यात आपल्याला 2 रुपये फायदा आहे. आणि दुधाचा भाव काय आहे, आज आहे उद्या नाही आहे. तर याचा भाव कसा आहे, कम से कम थोडंफार 10 रुपये 5 रुपये 15 रुपये इकडं तिकडं होतो, पण त्याच्यापासून आपल्याला तोटा नाही दुधात.
खरंच, कारण आपण बाय प्रॉडक्ट बनवताय सर, आपण बाय प्रॉडक्ट पलीकडे ते पलीकडे बनवताय का?
हा,
चला आपण बाय प्रॉडक्ट त्यांचा बघूया कसा आहे आणि कसा बनवतात ते. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाटील डेअरी फार्मचा खवा बनला जातो, कारण निघणाऱ्या दुधापासून या ठिकाणी खवा बनवतात ते. तर आपण पाहूया खवा कधी बनवतात, कधी कधी नियोजन असतात. सर, आपण खवा कधी बनवता दिवसामधून?
दिवसामधून सकाळ आणि संध्याकाळ दोनच टाइम आपण खवा बनवतो.
दिवसातून 2 टाइम खवा बनवता,
हा, ज्या टायमाला आपलं तिकडचं दूध चालू होतं, दूध अर्ध्यात निघतं, त्या टायमाला आपण इकडं भट्टी चालू करतो. भट्टी चालू केल्याच्या नंतर आपलं दूध इथं पडत राहतं, दूध संपूस्तोवर इकडं पण खव्याचं पण काम चालू राहतं.
म्हणजे दूध डायरेक्ट येतं लाईनने दूध आणलेलं आहे का आपण?
हा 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 नाही नाही, लाईन नाही. आपण तिथं समजा कॅनमध्ये आपण तिथं भरते, ते कॅनमध्ये इथं काटा आहे आपल्या, काट्यावर मोजतो आपण. काट्यावर मोजणे, याच्यात टाकणे, त्यानुसार आपल्याला त्याचं अवरेज कळतंय का किती लिटरला आपला किती किती पडू शकतो समजा.
हो हो, हा हा सर, आता हा जास्त करून हा तवा खवा जास्त चालतो.
हा,
मध्ये वाफेवरला खवा आलता, तो वाफेवरला खवा चालला गेला नाही कारण लोकांनी नको म्हटलं. तुम्ही ह्या तवा खवाच करण्याचा का निर्णय घेतला बरं?
तवा कसं आहे, जैविक आणि रासायनिक याच्यात फरक. जैविक म्हणजे कसं असतंय का आपण सेंद्रिय शेतीपासून आपण शेती कशी म्हणतो सेंद्रिय खतापासून, तसं हे लाकडी भट्टीपासून हे खवा बांधला जातो. का आपण लाकडी भट्टीपासून खवा बांधला जातो, खायला चव सगळ्या गोष्टीत एकदम व्यवस्थित.
सर, आता आपण याच्यात किती लिटरपासून किती किलो खवा पडू शकतो?
मिनिमम जर्सी गाईला एवढी फॅट नसते, त्यामुळे जर्सी गाईचं मिनिमम 4 लिटरपर्यंत 1 किलोला पडतं माप.
4 लिटरला 1 किलो खवा पडतो.
हा, 1 किलो.
आणि सर, सरासरी आता त्या खव्याचा दर काय, चढ उतार कितीपर्यंत होऊ शकतो किंवा आजचा काय रेट काय आहे?
आजचा या घडीला आता आपल्याकडं रेट 240, 230. म्हणजे
आपण खवा नेऊन विकता का जागेवरून घेऊन जातो?
नाही, जागेवरून जे जे लोक आपल्याकडे पहिल्यापासून आपले ग्राहक आहे ते इथून येऊन घेऊन जातात.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की आपण डेअरीला शेतकऱ्यांनी दूध घातलं पाहिजे की बाय प्रोडक्ट केले पाहिजे? आपलं काय सल्ला राहील?
डेअरीला दूध घालणं कसं आहे, डेअरीला दूध आज आपण घालू शकतो का, आज आपल्याकडं दूध आहे भाव वाढला म्हणून घालू शकतो, पण आपल्याला त्याच्यात पोर्टेबल नाही ना. ज्या टायमाला आपल्याला दुधाचा भाव कमी आला त्या टायमाला काय पोर्टेबल आहे, बराबरी पण सुटत नाही. जनावराला आंबवण कसं देणार, बाकीच्या सगळ्या पद्धतीनं आपण त्यांना डेव्हलप कसं करणार, परत गाड्यांचा पगार, सगळ्या गोष्टी असतात त्याच्यात. त्यानुसार आपल्याला आपण जर बाय प्रोडक्ट समजा खवा बनवल्याच्या नंतर आपला फायदा आहे त्याच्यात.
सर्वसामान्य शेतकरी काय करतात, चेअरमनकडून उचल घेऊन गाया घेतात आणि त्या चेअरमनची उचल फेडण्यात त्यांचं दूध निघून जातं. आणि आपण जर समजा आता आहे तुम्ही हा नवीन प्रयोग राबवला, याच्यामुळं काय होतंय की बाबा तुमचा माल डायरेक्ट विकला जातोय. तर हे मला एक सांगायचं शेवटला, तुम्ही शेतकऱ्यांना दूध धंद्याविषयी सविस्तर असं काय सांगू शकता, हे करावं म्हणून तुम्ही तोट्यात जाणार नाहीत?
शेतकऱ्याला समजा ज्याच्याकडे पैसा नाही आहे, तो अडचणीत आहे, आपण त्यांच्याकडून उचल घेणार, मग ती गाया घेणार, त्याच्यात फेडण्यातच आपले ते जात आहे. पण आपण जर समजा तुमच्याकडे पैसा नाही आहे, आपण 4-5 आपले एक बारकाले कालवडी घेतल्या, त्याला लहानचं मोठं केलं, मोठं केल्याच्या नंतर आपण काय होतंय, ते मोठ्याला लागवडी होणार, मग त्याच्यापासून तर आपण तर कोणाचं कर्ज नाही राहणार. कर्ज नसल्यामुळं आपण कोणता पण प्रोडक्ट आपण स्वतः बनवू शकतो का मिनिमम आपल्याला त्याच्यात आपला फायदा आहे. आपण व्याजाचे पैसे घेणार किंवा काय करणार या पद्धतीने आपल्याला ते सुटेबल नाही आहे, कारण ते फेडण्यातच आपलं सगळं जातं. आता जो डेअरीवाला आहे तो पैसा देतो देतो, पण त्याच्या वसुली दुपटीनं करून घेतो का दूध टाकणं आहे, परत भावात मारणार, फॅटमध्ये मारणार, सगळ्या गोष्टी ह्या अशा चालत राहतात.
धन्यवाद. खरंच खरंच सर, सर्वसामान्य शेतकऱ्याला आपण खूप मोलाची माहिती दिली, धन्यवाद. आपण तुमचा खव्याचा व्हिडिओ परत चालू असताना नक्कीच बनवू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट, खाऊ नका लोकांचं उष्ट. जय शेतकरी.